हा बघा, जर तुम्ही जर एक अनुभव बघितला ना, तर चमत्कारच आहे, चमत्कार. अशी मूर्ती म्हणजे कुठेच नसेल घेऊन जात,
नाही नाही, आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अजिबात मूर्तीला हात लावत नाही.
हातच लावणार नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला बघायला मिळणार एक नवीनच अनुभव आणि एक चमत्कार. कारण हा चमत्कार जर तुम्ही जर अनुभवला ना आजच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्कीच बोलाल की kharoshigav कुठं आहे आणि हा एक जो गणपती घेऊन जाण्याचा विसर्जन करण्याची जी प्रथा आहे ना, एक चमत्कार, हा बिना हात न हात लावता आपल्याला कसा अनुभवता येते ना, तो आज आपल्याला बघायचा आहे. आणि एक तर हेच आहेत आपले मामा नामदेव कृष्णा पाटील त्यांचं नाव आहे. हा, म्हणजे आता ज्या वेळी तुम्ही गणपती उचलता आणि विसर्जनाला घेऊन जाता त्यावेळी म्हणजे काय असा देव वगैरे अंगात येत असं काय?
अंगात येतं तेव्हाच हे होतं. शं शंकराचं स्थान आहे ना.
हां, तर
नाव कविता विलास पाटील. मी माझ्या लग्नाला वीस वर्ष आले. वीस वर्षापूर्वीचा ह्यो गणपती आहे. वीस वर्षापूर्वीच अंगाने येते ते मला माहीत नव्हतं, पण आता माहिती झालं. भरपूर अंगात खेळते. हा सोऱ्या देवला बिवलात जाते, देवलातून निघते हा सोऱ्या, कोण हात नाही पकडत. आरती चालू असताना सुद्धा डोक्या घेऊन नाचतात.
माझं नाव सुवर्णा मोहन पाटील. हे म्हणजे देव जेव्हापासून आम्हाला समजलं, म्हणजे माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली आता, का त्यांच्या अंगात येतं आणि शंकर आहे, तेव्हापासून आम्ही ही मूर्ती चेंज केली नवरा बायकोनी. आम्ही दोघांनीच ठरवलं का त्यांच्या अंगात शंकर येतो म्हणून आपण पण शंकराचीच मूर्ती आणायची. त्याच्यामुळे आम्ही आता शंकराची मूर्ती आणतो हे करून, आणि आम्हाला पण बरं वाटतं का त्यांच्या अंगात शंकर येतो म्हणून ही शंकराची मूर्ती आणतो. यावर्षी सजवली नाही आम्ही, नाही तर दरवर्षी त्यांना पूर्ण अशी सजवून वगैरे हे करतो तिला.
दीड दिवसाचा असतो ना गणपती तुमचा?
हा, म्हणजे पाच दिवसाचा असायचा.
नाही, पाच दिवसाचा असा
आई वाढल्यापासून गेल्या वर्षीपासून आम्ही तो आता दीड दिवस ठेवतो.
आता तुमचा गणपती उचलल्यानंतर पाच दिवसाचा पण उचलता ते तसं?
नाही.
नाही.
अच्छा, म्हणजे हा कार्यक्रम दीड दिवसामध्येच आता बघायला मिळेल, दीड दिवसाचा गणपती.
हा. हा.
आता गणपती जो आहे हा तो हे घेऊन जा हे घेऊन जातात आहे ना, आणि हे घेऊन गेल्यानंतर मग तुमचा नाता काय आहे?
हा, येतो. हा, काकाचा मुलगा.
काकाचा मुलगा.
हा.
आणि तुम्ही पण अनुभव घेतलाय हा?
हा, आम्ही पण अनुभव घेतला आहे.
तर बघा, यांनी पण हा अनुभव घेतलाय आणि आपल्याला पण आज हा अनुभव घ्यायचा आहे. आता हा जो गणपती तुम्ही बघितलात ना, गणपतीची मूर्ती पहिले अशी साधी होती ना, म्हणजे दुसऱ्या ह्याच्यामध्ये होती स्वरूपात, आता रूपामध्ये, पण आता ही शंकराच्या रूपामध्ये तुम्ही घेऊन यायला लागला.
हा हा हा.
किती वर्ष घेऊन यायला लागला तरी
नाही, असा आदलाबदल करतो. आ आ आदलाबदल
आदले बदल होत राहतंय, पण शंकराचं जे अवतार आहे ना यांच्या अंगामध्ये येत असल्यामुळं ना आता त्यांनी ही जी मूर्ती आहे ना ते शंकराच्या स्वरूपात आणले बघा या रूपामध्ये.
हां.
आणि मूर्ती बघितली एकदम मस्तपैकी शंकराच्या रूपाची आपल्याला मूर्ती बघायला मिळते इथं. हा जो कार्यक्रम पाच दिवसानंतरच व्हायचा म्हणजे विसर्जनाला, आता दीड दिवसाच्या याला विसर्जनाला.
पाच होय हो. आई गेल्यामुळं दीड दिवसावर.
हा, तर त्यांची बघा ही सर्व घरातली जी मंडळी आहे ना ही त्यांची थोडीशी लाजत आहेत, तर ही मंडळी आहेत त्यांची घरातली. आणि त्यांची ही जी आई आहे ना ही मागच्या वर्षी होती, तर यंदा आहे ना ती वारल्यानंतर म्हणजे यंदाच वारली का मागच्या गेल्या वर्षी गेल्या वर्षी वारल्यानंतर त्यांनी हा जो गणपती आता आपल्याला बघायला मिळतो दीड दिवसाचा विसर्जन आणि पुढच्या वर्षी पण दीड दिवसाचा होणार ना. तर तुम्हाला पण जर बघायचा असला ना तर दीड दिवसाचा ज्यावेळी गणपती आपलं विसर्जन होतात ना तेव्हा हा चमत्कार बघायला तुम्ही येऊ शकता खरोशी गावामध्ये.
आम्हाला देवा बांधल्या पुष्प आम्हाला ती घातला गली धनवा द्यावा गोऱ्या गणपती तिनी द्यावा जातीचे बाम नानी द्या जातीचा ब्राह्मण मित गणाचा गण पती द्यावा अरल द्यावा ये शंकाचे नादाच्या शिवा चक्राचे नाव अंदाच्या द्यावा.
आता गावातला जे गणपती आहेत ना हे आलेले आहेत. आता गणपती आल्यानंतर आता ही मूर्ती आहे ना ही डोक्यावर ठेवली जाते आणि इथून हा सुरुवात होतो डोक्यावर नाचवण्याचा प्रवास. बघा आता हे बघा,
हीच मूर्ती आहे ना, आता डोक्यावर ठेवली जाईल.
तर आता काकांच्या डोक्यांवर ठेवले मूर्ती. हा बघा आता इथून सुरुवात होईल.
एवढ्यात काकांनी हात लावले आणि याच्यानंतर
मागं सर्व गावाचे गणपती आहेत, हा गणपती पुढे राहतो. हे बघा आता जे हात सोडले ना आता विसर्जन कर केल्यान पर्यंत हात आहे ना लावला जाणार नाही. एक हात सोडलाय ते हे बघा दुसरा पण हात सोडला. आता डायरेक्ट विसर्जन करतानाच हात पकडला जाईल मूर्ती खाली ठेवताना.
कंटिन्यू आहे ना, जोपर्यंत विसर्जन होत नाही तोपर्यंत काटा मूर्ती घेऊन.
आता जोपर्यंत मूर्तीचा विसर्जन होणार नाही तोपर्यंत हात लावला जाणार नाही पाटाला. बघा हा एक चमत्कार आणि बघा मूर्ती कशी नाचवली जाते. तर मित्रांनो पाऊस आहे, पाऊस आणि पाऊस असताना पण मूर्तीचा हात सोडलेला आहे बघा, पाटाचा म्हणजे पाटाला हात धरलेला नाही आहे, ज्याला आपण पिरा बोलतो ना. आणि बिना टच करून बघा मूर्ती बघा कशी नाचवली जाते.
काहीतरी युनिकनेस तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तोच हा युनिकनेस.
एक माग पूर्ण गणपती आहेत ना थांबलेत बघा.
तर बघा कसं पायऱ्यावरून पण चढलं ते. आणि आता हे पायऱ्या आहेत, ह्या बघा, ह्या पायऱ्या बघितल्या ना तर पायऱ्यावरनं पण बघा कसं उतरतात. म्हणजे मूर्तीला ना हातच नाही, बघा हातच लावलाय नाही अजूनपर्यंत. तर जेव्हापासून मूर्तीला मूर्तीचा हात सोडलाय ना तोपर्यंत मूर्तीला टचच केलाय ना अजूनपर्यंत. हे बघा वरती बघा, वरती जर बघितलं ना तुम्ही तर बघा आता कौलं पण आहेत आणि पत्र पण आहेत, पण बरोबर जजमेंट घेऊन जातात ते, सांगायची गरजच पडत नाही त्यांना.
त्यांच्या अंगात शंकराचं हे
शंकर आहेत ना, शंकर किती वर्ष तरी
शंकर जवळजवळ वीस पंचवीस वर्ष तरी आम्ही बघतोय त्याच्या.
कसा वाटतंय तुम्हाला?
नाही, खूप छान वाटतं. आमचे भाऊ आहेत ते बंधुराज आहेत.
अच्छा, बंधू आहेत.
बंधू आहेत.
बघा हा बघा, जर तुम्ही जर एक अनुभव बघितला ना तर चमत्कारच आहे, चमत्कार. अशी मूर्ती म्हणजे कुठेच नसेल घेऊन जात, हात न सोडता आहे ना.
नाही नाही, हात हात न सोडता.
हा हे बघा भजन पण करतायत बघा आता,
आणि भजनाच्या याच्यावर ते फिरलं जातात, भजनाच्या याच्यावर ते तल्लीन होऊन
अजून होत आहे आहे ना, अजून मग्न झालेत भजनाच्या मध्ये,
आणि सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अजिबात मूर्तीला हात लावत नाही.
हातच लावणार नाही. बाकी गणपती जे पण आहेत ना गावातले, या गणपतीच्या मागच.
टोटल तीन मंदिर आहे, मंदिरामध्ये जातो ना. हा हा पहिला मंदिर कोणता होता?
पहिला मरियाचा,
मरियाचा. दुसरा
दुसरा हनुमंताचा, हनुमंताचा होता, हा तिसरा शंकराचा.
हनुमंतांचा, आणि हा तिसरा शंकराचा. बघा हा जो मंदिर आहे ना खूप महत्वाचा आहे त्यांच्यासाठी, कारण ज्यांच्या अंगात जे शंकर भग देव आलेले आहेत
नाही बाला या मंदिरात पण आता डोकं टेकून जाईल बघ आता.
आतमध्ये जाणार ना. हा तर शंकराचा मंदिर आहे ना, शंकर देवाचा मंदिर. आणि हा शेवटचा मंदिर आहे ज्या आतमध्ये जाणार आणि नंतर मग नदीवर जाणार ना. हा.
महादेवाचा द्वार आहे आणि त्यामध्ये शंकरलीलाच आहे, बघू शकता तुम्ही.
तर बघा आत्ता हा आहे ना हात लावला, आत्ता हात लावला, आत्ताशी बघा आत्ता चालला गणपती बाप्पा विसर्जनाला.
आता काकांनी अंग सोडलेले आहे बघा, मूर्ती घेतल्या मागे याला बोलतात वारा सोडला. तर चला आता विसर्जन करूया.
बघा गणपती, बघा गणपतीची मूर्ती आता विसर्जन झाले आणि इकडं बघा अजून पण ना देव अंगामध्ये आहे. हा बघा.
तर आता आंबोली घेऊयात.
तर मित्रांनो तुम्ही अनुभव नक्कीच घेतला असेल. तुम्हाला पण जर हा अनुभव जर जागेवरून जर स्वतःच्या डोळ्याने बघायचा असेल ना तर दीड दिवसाचा गणपती असतो त्यांचा, पहिले पाच दिवसाचा होता, आता दीड दिवसाचा केला आणि दीड दिवसाच्या विसर्जनाच्याच वेळी तुम्ही या आणि हा अनुभव नक्कीच घेऊ शकता. स्क्रीनवर ना नंबर देतो त्यांचा, त्याच्या जर तुम्हाला पुढच्या वर्षी यायचं असेल ना तर त्यांना कॉन्टॅक्ट करून नक्कीच येऊ शकता तुम्ही. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.